नमस्कार आजी, कसे आहात?
ठीक.
काय म्हणता?
बस ठीक आहे, मोदीच्या कृपेने. माझे मत मी मोदींना देणार, कारण की त्यांनी सगळ्या सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मी चुलीवर स्वयंपाक करत होती आधी, त्याच्यानंतर त्यांनी गॅस उपलब्ध करून दिला आहे. धान्य स्वस्त भावात आणि रेशनचं दिलेलं आहे. त्याच्यामुळे मी मोदींनाच माझं मत देणार आहे.
आणि काँग्रेसला?
काँग्रेसला नाही. काँग्रेसने काय केलं आतापर्यंत? इतके वर्षात काहीच केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे माझे मत मी मोदींनाच देणार. त्यांनी पुष्कळ मदत केलेली आहे. माझे मत मी मोदीजींनाच देणार. मला पेन्शन आणि निराधार योजना पण सुरू केलेली आहे. माझं मत देशाच्या विकासासाठी आणि माझं मत प्रगतीसाठी आणि संस्कृतीसाठी. माझं मत अमूल्य मी मोदींनाच देणार.